तर नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक नवीन I P O. तसे मित्रांनो मार्केटमध्ये चिक्कार I P O येतात, पण तुमचा भाऊ ह्या ठिकाणी जे काही क्वालिटी I P Os आहेत तेच तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन येतो. क्वालिटीशी तुमचा भाऊ ह्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करत नाही. आपल्या चॅनलवर जे काय होतं ते ह्या ठिकाणी क्वालिटीज मित्रांनो होतं. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी सबस्क्राईब नक्की करा, कारण मराठी माणसं जी असतात ती ह्या ठिकाणी एकमेकाचा पाय खाली घेतात, एकमेकाला ह्या ठिकाणी सपोर्ट करत नाहीत. असं माझं म्हणणं नाही आहे बरं का, असं लोकांचं म्हणणं आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करून हे त्यांचं म्हणणं खोटं ठरवून दाखवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांचा जो काही सपोर्ट आहे, आपल्या मराठी बांधवांची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ व्हिडिओची सुरुवात करूया आणि बघूया की तो I P O कोणता आहे. आता मित्रांनो I P O म्हणलं की छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये चिक्कार पैसा आणि इन्स्टंट पैसा असं आपलं मत आहे आणि कितपत तरी ते मत बऱ्याच वेळेला खरंही ठरतं आणि बऱ्याचशाच वेळेला हे मत काय ठरतं, फेलसुद्धा या ठिकाणी ठरतं. आता बघा माय मुद्रा फिन कॉर्पोरेशन लिमिटेड ह्या कंपनीचा I P O आहे. आता कंपनी नेमकं काय करते बघा, कंपनी ह्या ठिकाणी लोन्स देते, म्हणजे हाऊस लोन्स असेल, बिझनेस लोन्स असेल, ओके, प्रॉपर्टी लोन असेल, अशा पद्धतीची जी काही कर्ज आहेत ती कर्ज वाटण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता I P O कधी ओपन होणार आहे? I P O open होणार आहे भावांनो ह्या ठिकाणी पाच सप्टेंबरला, नऊ सप्टेंबरला ह्या ठिकाणी बंद होईल. ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ह्या डेट रेंजमध्ये I P ओसाठी अप्लाय करू शकता. आणि लिस्टिंग डेट काय असणार आहे, बारा सप्टेंबर. म्हणजे बारा सप्टेंबरला कळणार की तुमचं नशीब उजळलं का तुमचं नशीब फुटलं ते. आता मित्रांनो ह्या ठिकाणी बघा एकशे चार रुपये ते एकशे दहा रुपये प्राइस बँड असणार आहे आणि बाराशे शेअर्सची लॉट साईज असणार आहे. आता हा जो I P O आहे ना तो S M E I P O आहे, त्यामुळे खिशाला थोडीशी कात्री लागणार आहे. खिसा जर थोडासा गरम असेल, जरा भरलेला आणि घर गच्च खिसा असेल तरच ह्या ठिकाणी I P ओसाठी अप्लाय करा, कारण हा पंधरा वीस हजारमध्ये मिळणारा I P O नाही आहे. कमीत कमी दीड लाख रुपये तुमच्या अकाउंटला असणे गरजेचं आहे, तेव्हाच ह्या I P ओसाठी तुम्ही काय करू शकणार आहे, अप्लाय करू शकणार आहे. आता टोटल एक लाख तेहतीस हजार रुपये तुमच्या अकाउंटला असणं गरजेचं आहे, तेव्हाच ह्या I P ओसाठी तुम्ही काय करू शकणार, अप्लाय करू शकणार. आता आपण मित्रांनो बघूया ह्याचे फंडामेंटल्स कसे आहेत. आता बघा लग्न जुळवताना कुंडली आणि त्यानंतर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना बॅलन्स शीट, ह्या दोन्ही गोष्टी बघितल्याशिवाय पुढे जायचं नाही असं माझं ह्या ठिकाणी मत आहे. सो त्यामुळे मित्रांनो ह्या दोन्ही गोष्टी बघितल्याशिवाय पुढे जाणं ह्या ठिकाणी धोक्याचं ठरू शकतं. आता ह्या ठिकाणी बघू शकता कंपनीचा रेव्हेन्यू सातत्याने वाढताना दिसतोय. सात हजार एकशे चौदा लाख रुपयाचा रेव्हेन्यू आहे ह्या वर्षी, म्हणजेच साधारणतः एकाहत्तर कोटीचा रेव्हेन्यू कंपनीने कमवलेला आहे, जो खूप चांगला रेव्हेन्यू आहे. आणि आठशे पस्तीस लाखांचे प्रॉफिट आहे त्याच्या अगेन्स्ट, म्हणजे आठ कोटींचा ह्या ठिकाणी काय कंपनीला प्रॉफिट झालेला आहे. आणि रिझर्व्ह बघू शकता सोळाशे अठ्ठ्याहत्तर लाखांचे, म्हणजे काय सोळा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये कंपनीने काय ठेवलेले आहेत ह्या ठिकाणी रिझर्व्हमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे भविष्यात समजा काय प्रॉब्लेम झाला ह्या ठिकाणी तर कंपनी काय करेल, रिझर्व्हमधून पैसा काढेल आणि ह्या ठिकाणी प्रॉब्लेम इमिडिएटली ह्या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे. आता टोटल बॉरोइंग्स बघू शकता नऊशे चौसष्ट लाखांचे, म्हणजे काय नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये कंपनीवर कर्ज आहेत. म्हणजे कंपनीवर कर्ज खूप कमी आहे, रेव्हेन्यू चांगला वाढतोय आणि त्याचबरोबर रिझर्व्हसुद्धा कंपनीने चांगला मेंटेन ठेवला आहे. त्यामुळे फंडामेंटल कंपनीचे एकदम ह्या ठिकाणी स्ट्रॉंग झालेले आहेत. पण मित्रांनो हा I P O आता चांगला ओपन होऊ शकतो का? सो मित्रांनो बॅलन्स शीट पाहता तर I P O open होण्याचे चान्सेस, चांगल्या पद्धतीने ओपन होण्याचे चान्सेस या ठिकाणी वाढलेले आहेत आणि मालामाल हा I P O तुम्हाला नक्कीच करू शकतो. पण अगेन मित्रांनो, सबस्क्रिप्शन आणि ग्रे मार्केट प्राईस ह्या दोन गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या ठरतात. त्या जर पॉझिटिव्ह असतील आणि चांगले असतील तर I P O आपल्याला चांगले रिटर्न्स या ठिकाणी देऊ शकतो. सो आता सबस्क्रिप्शन आणि ग्रे मार्केट प्राईस कधी कळणार, तर ते मित्रांनो अर्थातच कळणार पाच सप्टेंबरला. पाच सप्टेंबर दिवशीच तुम्हाला कळणार की ह्याचं ग्रे मार्केट प्राईस काय चालू आहे, सबस्क्रिप्शन काय चालू आहे आणि त्यानंतरच तुम्ही काय करू शकणार आहात, ह्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहू शकणार आहात. पण माझ्या मते ग्रे मार्केट प्राईस आणि I P ओचं जे काही ह्या ठिकाणी सबस्क्रिप्शन आहे ते चांगलंच होऊ शकतं आणि हा I P O तुम्हाला चांगल्या पद्धतीने मालामाल करू शकतो. सो पैसे जर तुमच्या खिशात असतील इतके तर डेफिनेटली I P ओसाठी अप्लाय करू शकता. सो तोपर्यंत द्या मला तुमचा रामराम, तुमची ह्या ठिकाणी परवानगी. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका कंटेंटसोबत. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.